HAVAMAN Andaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आज हा महत्त्वाचा हवामान अंदाज आहे, कारण परतीच्या पावसाला आज मध्यरात्री सुरुवात होणार आहे. तर आपण पाहू शकतात शेतकरी मित्र, जो जयपूर या ठिकाणी म्हणजे राजस्थानमध्ये परतीच्या पावसात जे चक्राकार वारे तयार झाले त्याचा प्रभाव आज महाराष्ट्रात होणार आहे. तो विदर्भ साईडला होणार आहे आणि तसाच तो महाराष्ट्र विदर्भ साईडला होऊन बीड जिल्हा तसेच आणखी काही जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बऱ्याच मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पावसाचे प्रमाण हे आज मध्यरात्री पावसाला चांगली सुरुवात होणार आहे. तर आपण पाहणार आहोत आज मध्यरात्री कोणत्या कोणत्या भागात एकदम जोरदार असा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आता जो सध्या बंगाल उपसागरामध्ये कमी दाब तयार झालेला आहे तो विशाखापट्टणम पाशी आणि त्याचा तसाच परिणाम हा नागपूर, जालना या भागामध्ये होणार आहे. तर आपण येत्या चोवीस तासात आणि हा येत्या चोवीस तासात होणार आहे आणि याचा प्रभाव जास्त करून हा मुंबई, नाशिक, पालघर, अहमदनगर, संभाजीनगरचा काय भाग, बीड, माजलगाव, नांदेड, लोणार, पुसद, अहमदाबाद या ठिकाणी येत्या चोवीस तासात याचा प्रभाव जाणवायला सुरू होणार आहे. आणि याच्यामधील आणखी कोणते जिल्हे आहेत ते आपण सविस्तर पाहणार आहोत. तर शेतकरी मित्र, येत्या चोवीस तासात म्हणजे वीस तारखेला देखील तीनच्या नंतर माजलगाव, परळी, परभणी, हिंगोली, जिंतूर, अहमदपूर, तसेच नांदेड, उमरखेडा, पुसद, वाशिम, तसे इकडे पाहिला असता यवतमाळ, वणी, चंद्रपूर, उमरेड या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस आज तीनच्या नंतर पावसाला सुरुवात होणार आहे. ह्या परतीचा पाऊस आज तीन वाजल्यापासून वीस तारखेला तीन वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हाच पाऊस आज मध्यरात्री म्हणजे एकवीस तारखेलाच म्हणा की एकवीस तारखेलाच रात्री जर पाहिला असता एकवीस तारखेला रात्री एकच्या नंतर जवळपास विदर्भ साईड, अमरावती, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच वर्धा या ठिकाणी वीस तारखेला एकच्या नंतर एकदम रात्री मध्यरात्री एकच्या नंतर जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. एकच्या नंतर तसेच पुसद, हिंगोली, उमरखेडा, वाशिम या भागामध्ये एकच्या नंतर चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. आणि हाच पाऊस येतो मित्र रात्री एकच्या नंतर तुळजापूर, बार्शी, पिटी, जामखेडचा काही भाग, करमाळा, केज या भागामध्ये रात्री एकच्या नंतर चांगला पाऊस पडण्यास सुरुवात होणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र सकाळी पहाटे चारच्या टायमाला आपण पाहत आहात, पहाटे चारच्या टायमाला बारामती, इंदापूर, बार्शी, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, पिटी, लातूर, केज, बीड, जामखेड, परळी, माजलगाव, परभणी, अहमदपूर, जिंतूर, हिंगोली या भागामध्ये सकाळी पहाटे चारच्या टायमाला एकवीस तारखेला एकदम जोरदार असा पावसाला सुरुवात होणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र एकवीस तारखेला पाहिला असता एकवीस एकवीस तारखेला एकच्या नंतर बऱ्याच भागामध्ये एकदम अतितुफान असा पाऊस होणार आहे. एकदम जोरदार असा पाऊस हा एकच्या नंतर जिंतूर, परभणी, नांदेड, हिंगोली, उमरखेडा, पुसद या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस एकवीस तारखेला एकच्या टाइम एकच्या नंतर सुरुवात होणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र विदर्भ साईडला अमरावती, अकोला, अचलपूर, कांदला, वर्धा, आर्वी तसेच नागपूर, उमरखेडा, भंडारा, चंद्रपूर या पूर्ण भागामध्ये एकवीस तारखेला एकच्या नंतर चांगला जोरदार पाऊस होणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र एकवीस तारखेला चारच्या टायमाला पाहिला असता चिखली, जालना, सिल्लोड, संभाजीनगर, जळगाव तसेच धुळे, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, नाशिक, श्रीरामपूर, वैजापूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे. परंतु शेतकरी मित्र एकवीस तारखेला चारच्या टायमाला कल्याण, डोंबिवली, इगतपुरी या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस आहे. तसेच खेड, पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर या भागामध्ये एकदम अति जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि जवळजवळ हा पाऊस एकवीस तारखेला शेतकरी मित्रांनो पूर्ण महाराष्ट्रात सक्रिय होण्याचा नव्याण्णव नव्याण्णव टक्के अंदाज आहे. तरी आपण आपल्या शेतातील कामे असोत, आता सोयाबीन काढणे असेल, काय असेल, ते आजची आज वीस तारखेला, आज वीस तारीख आहे, आजच्या आज आपण वीस तारखेचे केलेले काम हे पूर्ण झाकून ठेवावेत. कारण वीस तारखेला रात्री म्हणजे एक रात्री एकच्या नंतर म्हणजे एकवीस तारखेला पहाटे सकाळी एकदम जोरदार असा पाऊस होणार आहे. तरी आपल्या शेतातील जे कामाला आहे ते भिजून जाऊ नये याची काळजी तुम्ही वीस तारीख हा व्हिडिओ पाहून ताबडतोब काळजी घेऊन ते पूर्ण झाकापाकी करून ठेवा, कारण हा पाऊस पुन्हा लवकर उघडण्याचा अंदाज नाही. तरी शेतकऱ्यांचा आपल्या आपण नवीन असाल तर आपल्याला सबस्क्राईब आणि लाईक करा आजच्या रोजची रोज ताजी व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि आज लगेच आपण उद्या बावीस तारखेचा हवामान अंदाज टाकणार आहोत. बावीस तारखेला कोणत्या जिल्ह्यात एकदम मुसळधार पाऊस आहे.
हा रोज रोज प्रत्येक तारखेचा रोज रोज आपण हवामान अंदाज टाकणार आहोत, कारण रोजची रोज प्रत्येक तारखेला पाऊस हा वाढत जाणार आहे. त्यामुळे हा रोज रोज आपण हवामान अंदाज टाकणार आहोत. आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.